आपण पाहत आहात Abhijat Marathi वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ. मित्रांनो, खूप मोठे पद आहे आणि खूप जबरदस्त या ठिकाणी ही जाहिरात पडलेली आहे. वसमत रोड, परभणी, महाराष्ट्र अशी ही जाहिरात आहे मित्रांनो. कृषी विद्यापीठाची ॲग्रीकल्चर युनिव्हर्सिटीची ही जाहिरात आहे मित्रांनो आणि खूप जबरदस्त पद आहे. आपण पदे जर बघितले तर आपण खूप मोठ्या प्रमाणात एक सुधारित धक्का आपल्याला बसू शकतो की असेही पदे भरली जातात आणि म्हणून आपण कृपया करून नक्की ही पूर्ण जाहिरात बघावी मित्रांनो. आणि सुंदर जाहिरात आपल्या प्र कडे आलेली आहे. विद्यापीठ विशेष प्रकल्प पदभरती जाहिरात या ठिकाणी तीन अकरा दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करता ज्या स्थावर मालमत्ता धारकाच्या जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून कृषी विद्यापीठातील गट क, गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदाच्या पन्नास टक्के पदे भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवली जात आहे. एक विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार परवानगी देण्यात आलेली आहे. तर आता सदर शासन निर्णय तसेच भरती प्रक्रियेतील संबंधित प्रचलित शासन निर्णय वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी महाराष्ट्र राज्य अंतर्गत प्रकल्प सरळ सेवा विशेष भरती मोहीम अंतर्गत खालील रिक्त पदे भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. सविस्तर जाहिरात विद्यापीठ संकेतस्थळ W W V V N M K V dot A C dot in वर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर पदनिहाय जाहिरातीस येणारी खालील पद्धतीने काही पदे आहेत, ते पदे कुठली आहेत आपण एकदा पाहूयात. आणि पदाचे नाव आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक ज्युनि ज्युनियर रिसर्च असिस्टंट, एकूण सतरा पदे आहेत मित्रांनो. वेतन श्रेणी आहे एस थर्टीनचा पे स्केल आहे आणि सामाजिक आरक्षणाची टक्केवारी आपण या ठिकाणी पाहूयात. एकूण सतरा पदे आहेत. तीन पदे अनुसूचित जातीसाठी, तीन पदे अनुसूचित जमातीसाठी, विजासाठी एक पद, भटक्या जमाती क साठी एक पद, इतर मागासवर्गीयांसाठी तीन पदे, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी दोन पदे, अतिदुर्लभ घटकासाठी दोन पदे, खुला वर्गासाठी चार पदे, असे अकरा पदे महिलांसाठी आहेत त्यापैकी आणि पाच पैकी स-, माफ करा सर्वसाधारण अकरा पदे, पाच पदे महिलांसाठी आहेत, एक पद माजी सैनिकासाठी आहे. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि आता आपण दुसरा पद या ठिकाणी दुसरे पद पाहूयात, ज्या पदाचं नाव आहे, पदाचं नाव आहे उप आवेक्षक म्हणजे ऑब्झर्वर आणि ओव्हरसर्वर असं हे पद आहे. एकूण दोन पदे आहेत आणि दोन पदे खुल्या गटासाठी एक पद आणि सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयासाठी एक पद, असे दोन पदे मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. पुढचं पद आहे कृषी सहाय्यक पदवीधर आणि हे पद बावन्न पदे या ठिकाणी भरले जाणार आहेत. सोळा पदे खुल्या गटासाठी, सहा अतिदुर्लभ घटकासाठी, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयासाठी सहा पदे, इतर इतर मागासवर्गीयासाठी नऊ पदे, अनुसूचित जातीसाठी चार पदे, अनुसूचित जमातीसाठी चार तीन पदे, विजा अ साठी तीन पदे, एक पद भटक्या जमाती ब साठी एक पद, भटक्या जमाती क साठी दोन पदे, भटक्या जमाती ड साठी दोन पदे, असे पदे मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. आणि चला पुढे पाहूयात कृषी सहाय्यक पदवीधारक यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अकरा पदे भरली जाणार आहेत आणि अकरा पदे कृषी सहाय्यक पदवीधारक यांच्यासाठी भरले जाणार आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी आरक्षण पाहत असाल आणि नंतर आपण या पदाची पूर्ण अर्हता काय आहे, शैक्षणिक सा अर्हता काय असली पाहिजे, सामाजिक अर्हता काय असली पाहिजे, आरक्षण कशा पद्धतीचं आहे, हे पूर्ण आपण या ठिकाणी डिटेल पाहत आहोत. पदाचे नाव आहे ग्रंथालय सहाय्यक पद मित्रांनो आणि ह्याचं पद एकच पद भरलं जाणार आहे, ते ही ओपनमधून हे पद भरलं जाणार आहे. पुढचं पद आपण या ठिकाणी पाहूयात कनिष्ठ लिपिक, याचे चौतीस पदे मित्रांनो भरली जाणार आहेत. म्हणून टायपिंग खूप गरजेचे आहे मित्रांनो. आताही आपण टायपिंगला जर ॲडमिशन घेतलं नसेल तर नक्की टायपिंगला ॲडमिशन घ्या, जेणेकरून सरकारी नोकरी आपल्याला लवकरात लवकर लागेल आणि भरपूर पदे टायपिंगची निघत आहेत, त्यामुळे टायपिंग करणं खूप गरजेचं आहे. वाहन चालक मित्रांनो, वाहन चालकाच्या या ठिकाणी सात जागा आहेत आणि हे ही जागा इतर मागासवर्गीयांसाठी, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी एक जागा, अतिदुर्लभ घटकासाठी एक जागा, अशा सात जागा आणि दोन जागा महिलांसाठी, सर्वसाधारण पाच जागा अशा पद्धतीचं आरक्षण या ठिकाणी आपण दे पाहत आहोत. पदाचे नाव आहे ट्रॅक्टर चालक, कृषी यंत्र चालक मित्रांनो, तर याच्यासाठी एक जागा भरली जाणार आहे, ती ही ओपन मधून. आणि याचं काय नेमकं कुठली अर्हता, कुठलं शिक्षण याच्यासाठी पाहिजे, पात्रता काय असायला पाहिजे, अर्हता काय आहेत, या सर्व आपण समजून घेऊ. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा परिचारक, सात जागा आहेत आणि पाच जागा त्या ठिकाणी सर्वसाधारण दोन जागा महिलांसाठी राखीव आहेत. प्रयोगशाळा परिचर सात पदे आहेत, एस सिक्स पेमेंट आहे. चला प्रयोगशाळा सेवक पदाचे नाव आहे, एकोणीस जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत, एस एकचं पेमेंट आहे, पंधरा हजार या ठिकाणी आपल्याला स्टार्टिंग सॅलरी भेटणार आहे. पुढे आहे पदाचे नाव आहे ग्रंथालय परिचारक, ग्रंथालयामध्ये जे सेवक असतात त्यांचं दोन पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. पदाचे नाव आहे शिपाई, शिपाईचे एकूण चाळीस पदे मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. खूप चांगल्या पद्धतीची अशी ही ॲड या ठिकाणी आपण पाहत आहोत. अशा पद्धतीची ॲड आता आपण पाहिली. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक मित्रांनो दहा तारखेला ही वेबसाईट सुरू होत आहे. दहा तारखेला बऱ्याच वेबसाईट सुरू होत आहेत मित्रांनो. ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी आपला स्वीकारला जाणार आहे. परीक्षा शुल्क आपल्याला भरण्याचा कालावधी आहे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते चोवीस चोवीस बारा दोन हजार पंचवीस अशा पद्धतीचा अर्ज करण्याचा त्या ठिकाणी कालावधी असेल. अर्ज ऑनलाईन करण्यासंबंधीच्या काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पात्र उमेदवाराने विद्यापीठाच्या या साईटवर जाऊन आपले लिंकवर जाऊन त्या ठिकाणी सूचनाचे काटेकोरपणे पालन करावे. जाहिरातीनुसार अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज अपलोड केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. उमेदवाराने ऑनलाईन भरलेला अर्ज शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत अथवा प्रत्यक्षात देऊ नयेत. कृपया हे लक्षात घ्यावं. आणि नंतर पुढे आपण पाहूयात शैक्षणिक अर्हता आणि परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे. तर चला, पहिलं पद आहे मित्रांनो कनिष्ठ संशोधन सहाय्यक. यासाठी आपल्याला विद्यापीठाची कृषी विद्यापीठातील संबंधित शाखेची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. परीक्षेचे स्वरूप असतं मराठीला वीस गुण, इंग्रजी असतं, इंग्रजीचे वीस गुण, वीस प्रश्न असतात वीस गुण, सामान्य ज्ञानचे वीस गुण, बौद्धिक क्षमताचे वीस गुण, संबंधित विषय ज्ञान मित्रांनो एकशे वीस गुण असा दोनशे मार्काचा एकूण गुणाची परीक्षा असते. लेखी प्रश्न असतात शंभर आणि दोनशे गुण असतात. एकूण प्रश्न शंभर, वेळ दोन तास असतो मित्रांनो. उपावेक्षक यासाठी शैक्षणिक अर्हता आहे एस एस सी पास आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील संबंधित प्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक आहे. आता एन सी व्ही टी हा प्रवेशपत्र आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधूनच कळेल हे काय आहे आणि म्हणून या ठिकाणी तीस मार्काची मराठी, तीस गुणांची इंग्रजी, तीस गुणांचं सामान्य ज्ञान, तीस गुणाचं बौद्धिक ज्ञान आणि संबंधित विषयासंबंधित ऐंशी गुण असे दोनशे गुणाची ही प्रश्नपत्रिका असते आणि लेखी परीक्षा शंभर प्रश्न असतात. एकूण प्रश्न शंभर, वेळ दोन तास असतो. चला, अशा पद्धतीची ही माहिती आपण पाहिली. यानंतर पाहूयात कृषी सहाय्यक हे पद मित्रांनो. तर कृषी सहाय्यक हे जे पद आहे ते पदवीधर अशी त्याची त्याचं नाव आहे. कृषी विद्यापीठातील कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, सामुदायिक विज्ञान, मत्स्य विज्ञान, जैवतंत्रज्ञान, अन्नतंत्रज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण पाहिजे. मराठीचं तीस गुण, इंग्रजीला तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण, बौद्धिक चाचणी तीस गुण, संबंधित विषय ज्ञान ऐंशी गुण, एकूण दोनशे गुणाची ही लेखी परीक्षा असते. शंभर प्रश्न त्या ठिकाणी असतात, एकूण शंभर प्रश्न असतात, तर वेळ आपल्याला दोन तास असतो. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण पाहत आहोत. या पुढचं जे पद आहे ते कृषी सहाय्यक पदवीधारक आहे. शासनमान्य संस्था कृषी विद्यापीठातील कृषी पदविका, कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. परीक्षेचे स्वरूप असते तीस गुणाची मराठी पाहिजे, तीस गुणाची इंग्रजी असते, सामान्य ज्ञान तीस गुणाचं असतं, बौद्धिक चाचणी तीस गुणाची असते, संबंधित विषय ज्ञान ऐंशी मार्काचं असतं. एकूण दोनशे गुणाची ही लेखी परीक्षा असते मित्रांनो. शंभर प्रश्न असतात, दोन तास असतात त्या परीक्षेला. वीज तंत्रीसाठी बघा एस एस सी उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील वीज तंत्री प्रमाणपत्र उत्तीर्ण असते. एक वर्षाची एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक असतं. मराठी तीस गुण, इंग्रजी तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण असतं, बौद्धिक चाचणी तीस गुण, संबंधित विषय ज्ञान ऐंशी गुण, एकूण दोनशे गुणाची ही लेखी परीक्षा असते मित्रांनो. एकूण प्रश्न शंभर असतात, वेळ दोन तास असतो. चला, यासाठी आणखी पुढील जाहिरात आपण पाहूया. ग्रंथालय सहाय्यकसाठी अर्हता असते, शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपण पाहूयात. ग्रंथालय सहाय्यकसाठी एस एस सी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे केवळ आपली दहावी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, आणि ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आपण. यासाठी मराठी गुण तीस असतात, इंग्रजीसाठी तीस गुण, सामान्यांसाठी तीस गुण, बौद्धिक चाचणी तीस गुण, संबंधित विषय ज्ञान ऐंशी गुण. मित्रांनो, हे सर्व मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी पूर्ण आपल्या Abhijat Marathi या चॅनलवरती भरपूर काही लेक्चर आपण टाकत असतो. यासाठी आपण आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. एकूण प्रश्न शंभर असतात, वेळ दोन तास असतो. आपल्याला प्रत्येक अभ्यास प्रत्येक विषयावर अभ्यास करायचा असेल तर Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांजवळ, आपल्या जवळच्या सर्व व्यक्तीजवळ ही लिंक आपण शेअर करावी अशी वारंवार विनंती या ठिकाणी मी करतोय. कनिष्ठ लिपिक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान स्नातक पदवी उत्तीर्ण पाहिजे.
फक्त आपल्याला कुठल्याही विद्यापीठाचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे मित्रांनो आणि टायपिंग आपली पाहिजे, मराठी टंकलेखन किमान थर्टी शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखन किंवा हा शब्द लक्षात घ्या, किंवा या ठिकाणी दिलाय कुठलंही एक पाहिजे, मराठी किंवा इंग्रजी, चाळीस शब्द प्रति मिनिट मित्रांनो इंग्रजीचं पाहिजे, मराठीचं तीस शब्द प्रति मिनिट. एक सर्टिफिकेट आपल्याला जर असेल तर आपल्याला भरता येते. मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा, संगणक टंकलेखाचे प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असेल तरी चालेल. मित्रांनो मराठी पन्नास गुणाची असते, इंग्रजी पन्नास गुणाची, सामान्य ज्ञान पन्नास गुणाचं, बौद्धिक चाचणी पन्नास गुणाची, असे एकूण दोनशे गुणाची लेखी परीक्षा असते. शंभर प्रश्न विचारले जातात, पंचवीस पंचवीस प्रश्न एका एका पाटा एका एका विषय विषयाचे असतात. एकूण शंभर प्रश्न एकूण शंभर प्रश्न असतात, वेळ दोन तास असतो. अशा कनिष्ठ लिपिक पदाची आपण या ठिकाणी जाहिरात पाहिली. आता आपण पाहूयात वाहन चालकसाठी काय शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे, कुठली अर्हता असायला पाहिजे, त्याची परीक्षा पद्धती काय असेल. एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे दहावी झालेली पाहिजे आणि हलके वाहन किंवा जड वाहन चालविण्याचा परवाना त्याच्याकडे म्हणजे लायसन पाहिजे, वाहनाचं ड्रायव्हिंग लायसन पाहिजे. आणि मराठी तीस गुण, इंग्रजी तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण, बौद्धिक चाचणी तीस गुण आणि लेखी परीक्षा एकूण वीस एकशे वीस गुण यामध्ये असतात. म्हणजेच दोनशे प्रश्न म्हणजे एकूण साठ प्रश्न असतात. वेळ एक तास असतो, एक तास तीस मिनिटे म्हणजे दीड तास वेळ असतो, एकूण साठ प्रश्न असतात. अशा पद्धतीचं हे प्रश्नाचं स्ट्रक्चर असतं. वरील लेखी परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवाराची ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेऊन लेखी व्यावसायिक चाचणी परीक्षेच्या वेळी एकूण गुणाच्या आधारे निवड करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी गाडी चालवायला लावतील, गाडीची काही त्या ठिकाणी चाचणी असतील. ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी घेऊन दोनशे गुण अशा पद्धतीचं साठ आणि एकशे ऐंशी एकशे वीस अशा पद्धतीचे दोनशे गुण त्या ठिकाणी तुमचे राहत असतात. चला पुढे आपण पाहूया कृषी यंत्र चालक. मित्रांनो ही सगळ्यात हटके भरती ट्रॅक्टर चालकाची भरती. मित्रांनो ट्रॅक्टर चालक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिकल ट्रॅक्टर प्रमाणपत्र परीक्षा तो उत्तीर्ण पाहिजे, विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडील ट्रॅक्टर चालविण्याचा परवाना त्याला पाहिजे आणि एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र मित्रांनो त्याच्याकडे पाहिजे. म्हणजे I T आयमध्ये I T I त्याचा ट्रॅक्टर चालवण्याचा I T I झालेला पाहिजे, त्याच्याकडे विभागीय परिवहन अधिकारी म्हणजेच आर टी ओ यांनी दिलेलं ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना पाहिजे. यासाठी परीक्षा आहे मराठी तीस गुण, इंग्रजी तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण, बौद्धिक क्षमता चाचणी तीस गुण, लेखी परीक्षा एकूण एकशे वीस गुण अशा पद्धतीची चाचणी आहे. आणि नंतर तुमची त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालवण्याची ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी होईल, एकशे वीस गुणाची लेखी परीक्षा आणि ऐंशी गुणाची व्यावसायिक परीक्षा असे मिळून दोनशे गुणाची परीक्षा होईल. एकूण साठ प्रश्न असणार आहेत, एक तास तीस मिनिटं याला असणार आहेत. अशा पद्धतीची खूप चांगली परीक्षा आहे. प्रयोगशाळा परिचारक जे असतात त्यांच्यासाठी ही जागा या ठिकाणी माध्यमिक शालांत परीक्षा आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे आणि ती उत्तीर्ण झाल्यानंतर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र विषयासहित बारावी झाल्यावर बारावीमध्ये आपलं फिजिक्स असायला पाहिजे, केमिस्ट्री असायला पाहिजे, त्यांच्यासाठी ही भरती आहे. पन्नास मार्काची मराठी, पन्नास मार्काचं इंग्रजी, पन्नास मार्काचं सामान्य ज्ञान आणि पन्नास मार्काचं बौद्धिक चाचणी. शंभर प्रश्न असतील, दोन तास वेळ असेल. अशा पद्धतीची ही परीक्षा आपण या ठिकाणी पाहत आहोत. प्रयोगशाळा सेवक बघा मित्रांनो, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, फक्त बारावी झालेली पाहिजे त्याची. आणि या ठिकाणी माध्यमिक शालांत परीक्षा मित्रांनो फक्त दहावी झालेली पाहिजे. मराठी पन्नास गुण, इंग्रजी पन्नास गुण, सामान्य ज्ञान पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पन्नास गुण, एकूण दोनशे गुणांची ही लेखी परीक्षा. शंभर प्रश्न असतात, वेळ दोन तास असतो. ग्रंथालय परिचारक मित्रांनो, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय प्रमाणपत्र, किमान तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि याच्यासाठी पन्नास गुणाची मराठी, पन्नास गुणाचं इंग्रजी, पन्नास गुणाचं सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता पन्नास गुणाची, दोनशे गुणाची लेखी परीक्षा असते, वेळ दोन तास असतो. अशा पद्धतीची जाहिरात आपण. आणि शिपाईसाठी तर बघा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र फक्त उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, यासाठी सेम अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. दोनशे गुणाची लेखी परीक्षा असते, वेळ दोन तास असतो. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने computer based test T C S कंपनीकडून घेण्यात येणार आहे मित्रांनो. परीक्षा विहित करण्यात आलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या विचारात घेऊन आवश्यक असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी, एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल आणि परीक्षेचा दिनांक, वेळ, परीक्षेचा केंद्राचा तपशील प्रवेशपत्रापर्यंत दिलेला राहील. विद्यापीठ संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येईल. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. अठरा वर्ष किमान पाहिजे आणि जास्तीत जास्त ओपनमध्ये असाल तर त्यासाठी त्रेचाळीस वर्ष, राखीव प्रवर्गामध्ये असाल तर त्रेचाळीस वर्ष, ओपनमध्ये असाल तर अडोतीस वर्ष, अराखीव राखीव असाल सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष आणि जर राखीव असाल तर त्रेचाळीस वर्ष, सशस्त्र दलातील का सेवेचा कालावधी तीन वर्ष, दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्ष आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार जर असाल तर पंचावन्न वर्ष पर्यंत आपण फॉर्म भरू शकता. हा कालावधी चोवीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंतचा असेल. प्रवर्ग राखीवसाठी हजार रुपये आणि मागास प्रवर्ग अतिदुर्लभ घटक अनाथासाठी नऊशे रुपये. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारांना भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात येत आहे आणि परीक्षा शुल्क ना परतावा आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. टी सी एस एक्झाम घेताय मित्रांनो, त्यासाठी आपण दिलेले जेवढे काही व्हिडिओ आहेत, इंग्रजीचे असतील, मराठीचे असतील, बुद्धिमत्ता चाचणीचे असतील, गणिताचे असतील, हे सर्व व्हिडिओ पहा आणि अशा पद्धतीच्या परीक्षा नक्कीच तु-, तुम्ही द्या. धन्यवाद. अशाच पद्धतीने पाहत राहा Abhijat Marathi.